नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण बघणार आहोत बीड लोकसभा मतदारसंघामधनं कुणाला कुठून लीड मिळू शकते. एक पोस्ट व्हायरल होतीये, त्या पोस्टचा आधार घेऊयात आणि काही फॅक्ट्सचा देखील आधार घेऊन या विषयाचं विश्लेषण करण्याचा प्रयत्न करूयात. तर मंडळी, सर्वात आधी आपण बघूयात की बीड लोकसभा मतदारसंघामध्ये जी सरळ लढत झालेली आहे ती सरळ लढत पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे यांच्यामध्ये ही सरळ लढत झालेली आहे. अतिशय अटीतटीचा हा सामना बघायला मिळू शकतो आणि प्रचंड जातीय समीकरणांशी निगडीत असलेली ही निवडणूक बीड लोकसभा मतदारसंघाची आहे. तर बीड लोकसभा मतदारसंघामध्ये 70.92% मतदान झालेलं आहे. गेवराईमध्ये 71.14, बीडमध्ये शहरामध्ये 64.60, आष्टीमध्ये 72.50, केजमध्ये 70.2, तर माजलगावमध्ये 70.40 आणि परळीमध्ये 69.75. म्हणजे आपल्याकडे एक पोस्ट व्हायरल झालेली आहे, त्या पोस्टच्या अनुषंगाने काही अंदाज आपण बांधणार आहोत. तर परळी विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर परळी विधानसभेमध्ये साधारणतः 70% मतदान झालं आणि केजमध्ये देखील 70%. आता परळी आणि केज हे दोन मतदारसंघ विधानसभेची आपण सुरुवातीला का घेतोय, कारण ही दोनही मतदारसंघ या प्रमुख नेत्यांना लीड देणारी मतदारसंघ आहेत. ती का, तर परळी मतदारसंघ हा पंकजा मुंडे यांचं होम ग्राउंड आहे आणि केज हा मतदारसंघ बजरंग सोनवणे यांचा होमटाऊन आहे. केज आणि परळी लागून असलेले भाग आहेत, एकमेकांशी जोडले गेलेले भाग आहेत. त्यामुळे केज, परळी आणि माजलगाव हा जो त्रिकोण आहे हा त्रिकोण अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या तीनही ठिकाणी साधारणतः 70% मतदान झालं आहे. आता आष्टी, गेवराई आणि बीड शहराचा जर भाग आपण विचार केला तर आष्टीमध्ये 72% झालं आहे आणि गेवराईमध्ये 71%. तर कुणाच्या प्रभावात कोणते क्षेत्र आहे हे देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तर मंडळी, या मॅपनुसार जर आपण प्रयत्न केला बघण्याचा तर केज विधानसभा मतदारसंघ आणि त्याला लागून असलेला आष्टी आणि बीड शहर तसेच गेवराई मतदारसंघ जो आहे तो बजरंग बाप्पा सोनवणे यांचा प्रभाव असलेला मतदारसंघ आहे. परंतु परळी आणि आष्टी हे जरी दोन्ही विरोधी मतदारसंघ आपल्याला मॅपमध्ये दिसत असले तरी पंकजा मुंडे यांचा प्रभाव हा आष्टीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे, माजलगावमध्ये आहे, त्याचबरोबर बीड शहरात आहे आणि केजमध्ये देखील आहे. आता केजमध्ये काय आहे, तर केजमध्ये पंकजा मुंडे यांचा प्रभाव आहे तो सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे नमिता मुंदडा यांच्यामुळे केजमध्ये त्यांचा प्रभाव आहे. नमिता मुंदडा या सध्या पंकजा मुंडे यांच्या सोबत या लढाईमध्ये सामील आहेत, त्यांना मदत त्या करतात आणि त्यामुळे निश्चितच नमिता मुंदडा यांच्यामुळे पंकजा मुंडे यांना खूप चांगलं लीड केज या मतदारसंघामधनं मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. परंतु आपण जर विचार केला तर केज हा मतदारसंघ बजरंग सोनवणे यांचा होमटाऊन आहे आणि मंडळी, या केज मतदारसंघामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात मराठा आंदोलनाचा फॅक्टर हा चाललेला आहे. तुम्ही आहेत तरी किती असं म्हणत जरांगे पाटलांनी या ठिकाणी हिनवलेलं होतं. परंतु परळी आणि आष्टीमधनं पंकजा मुंडे यांना जास्तीचं मतदान होईल असा अंदाज बांधला जातो. तर आपण या विषयावरती सविस्तर व्हिडिओ देखील बनवलेला आहे, आपल्या चॅनलवरती तो अपलोड आहे, तुम्ही बघू शकता. परंतु आज आपण विचार करणार आहोत की कशा पद्धतीनं कुठून कुणाला लीड हे मिळू शकतं. तर बीड लोकसभा मतदारसंघाचा जर आपण विचार केला, गेवराई, माजलगाव, परळी, केज, बीड, आष्टी अशी ही मतदारसंघ आहे. तर या मतदारसंघामधनं सुरुवातीची जी दोन मतदारसंघ आहे, परळी आणि आष्टी, यांचा जर आपण विचार केला तर परळी आणि आष्टीमधनं खूप चांगलं लीड हे पंकजा मुंडे यांना मिळू शकतं. तर केज हा होमटाऊन आहे बजरंग सोनवणे यांचा, त्यामुळे केजमधनं बजरंग सोनवणे हे लीडवरती राहण्याची शक्यता वर्तवली जाते. त्याचबरोबर परळी, माजलगाव आणि बीड शहर यामध्ये पंकजा मुंडे यांचा कनेक्ट खूप चांगला आहे, त्यामुळे या दोनही विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये पंकजा मुंडे यांना लीड मिळू शकतं असा अंदाज वर्तवला जातो. आता आष्टीचा जर आपण विचार केला तर आष्टी आणि पाटोदा या भागांमध्ये आजबे आणि सुरेश धस यांची ताकद ही आष्टी पाटोदा या भागातून पंकजा मुंडे यांच्या पाठीशी उभी आहे. त्यामुळे निश्चितच या भागामध्ये पंकजा मुंडे यांचं वर्चस्व राहू शकतं असा अंदाज आता व्यक्त केला जातो आहे. त्याचबरोबर बीड शहराचा जर आपण विचार केला तर बीड शहरामध्ये धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचं चांगलं नेटवर्क आहे आणि या नेटवर्कचा फायदा निश्चितच धनंजय मुंडे यांच्या स्वरूपाने पंकजा मुंडे यांना मिळू शकतो असं देखील आपण म्हणू शकतो. त्याचबरोबर आपण जर माजलगाव विधानसभा क्षेत्राचा विचार केला तर या माजलगाव विधानसभा क्षेत्रामध्ये प्रकाशअण्णा सोळंके यांचं देखील चांगलं नेटवर्क हे पंकजा मुंडे यांच्यासाठी कामाला येईल असं बोललं जातं आहे. मंडळी, या फोटोमध्ये आपण बघू शकतोय की प्रकाश सोळंके तसेच माळी समाजाचे नेते, त्याचबरोबर इतरही असंख्य नेते जे आजूबाजूच्या विधानसभा क्षेत्रातील नेते आहेत, अशा नेते मंडळींची सोबत ही पंकजा मुंडे यांना लाभलेली आहे. निश्चितच या सोबतीचा, या ताकदीचा खूप मोठा प्रभाव पंकजा मुंडे यांच्या समवेत दिसू शकेल असं आता निश्चितच सांगितलं जात आहे. आता एक महत्त्वाचा जो मुद्दा आहे बीड लोकसभा मतदारसंघामधला, तो म्हणजे जातीय समीकरणांचा, त्या समीकरणांकडे थोडक्यात प्रकाश टाकूयात. तर मराठा समाज एकगठ्ठा झाला, त्याचा काय परिणाम झाला हा जर विषय आपण चर्चेत घेतला तर बजरंग सोनवणे यांच्यासाठी मराठा समाज एकत्र झाला असं जर आपण गृहीत धरलं तर निश्चितच पंकजा मुंडे यांच्यासाठी संपूर्ण OBC समाज एकत्र झाल्याचं सांगितलं जात आहे. आता काही इंटरव्ह्यूजमधनं काही प्रमुख नेत्यांनी असं देखील म्हटलेलं आहे की आम्हाला जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा फायदाच झालेला आहे. तर तो फायदा कसा झालेला आहे, तर ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन ज्यावेळेस सुरू होतं त्या आंदोलनामुळे जी मराठा बांधव मंडळी एकत्रित झाली ती बघून OBC बांधव देखील खूप मोठ्या प्रमाणात एकत्रित झाले असं म्हणायला ही नेते मंडळी यांनी कुठलीही शंका ठेवली नाही. त्यांनी हे देखील म्हटलं आहे की ज्या पद्धतीनं मराठा समाज हा बजरंग सोनवणे यांच्यासाठी एकत्रित बघायला मिळाला त्याच पद्धतीनं किंबहुना ते बघून आणि आपण एकत्र येणं गरजेचं आहे असं म्हणून OBC समाज देखील एकवटल्याचं पाहायला मिळालं असं असंख्य राजनैतिक नेत्यांचं म्हणणं आहे. आणि त्याचबरोबर ज्या 2019मध्ये विजयी झालेल्या होत्या पंकजा मुंडे यांच्या भगिनी प्रीतम मुंडे यांनी देखील या बाबतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात काम केल्याचं आपल्याला बघायला मिळतं. ते काम असं झालेलं आहे की प्रीतम मुंडे यांचा जो नेटवर्क आहे तो नेटवर्क त्या खासदार असल्यापासूनचा त्यांचा नेटवर्क आहे, त्याशिवाय पंकजा मुंडे यांचा एक वेगळा नेटवर्क आहे आणि धनंजय मुंडे यांचा एक वेगळा नेटवर्क आहे. असे तीन नेटवर्क या ठिकाणी काम करत होते असं म्हणायला बिलकुल हरकत नाही. आणि या तिन्ही नेटवर्कमधनं वेगवेगळ्या पद्धतीनं मतदारांना प्रभावित करण्याचा प्रयत्न या 2024च्या निवडणुकीमध्ये झालेला आहे. आता आपण जर विचार केला तर प्रीतम मुंडे यांचं काम कसं राहिलेलं, तर प्रीतम मुंडे यांच्याकडे शेवटच्या टप्प्यात मतदानाच्या माफ करा प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात जे बाहेरील मतदार आहेत, मग ते पुण्यात असतील किंवा मुंबईत असतील, नव्या मुंबईत असतील किंवा उर्वरित महाराष्ट्रात असतील, बीड सोडून उर्वरित महाराष्ट्रात असतील किंवा जे ऊसतोड निमित्त पश्चिम महाराष्ट्रात जातात असे जे मतदार आहेत, जे केज, परळी आणि एकूणच काय तर संपूर्ण बीड लोकसभा मतदारसंघामध्ये जे मतदार आहेत त्या मतदारांना प्रभावित करण्यासाठी त्यांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी ती जबाबदारी प्रीतम मुंडे यांच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात या लोकसभा निवडणुकीमध्ये बघायला मिळाली आणि त्यामुळे निश्चितच प्रीतम मुंडे यांचं काम हे खूप मोठं या ठिकाणी असल्याचं सांगितलं जातं. कारण आपण जर विचार केला तर बहुसंख्य OBC समाजातील बांधव हे वेगवेगळ्या ठिकाणी नोकरीनिमित्त, कामानिमित्त आहेत आणि त्यांना बोलवण्यासाठी, त्यांची व्यवस्था करण्यासाठी, त्यांना अपडाऊन करण्यासाठी या सगळ्या गोष्टींचं नियोजन हे प्रीतम मुंडे यांनी खूप चांगल्या पद्धतीनं हाताळल्याचं सांगितलं जातं. आता मंडळी, आपण प्रचाराच्या या सभा ज्या पार पडल्या त्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. आता ही जी दोन फोटोज आपण बघतो आहोत, ही दोनही फोटोज फार बोलकी आहेत. 2019च्या निवडणुकीमध्ये जे अजित पवार पंकजा मुंडे यांच्या भगिनी प्रीतम मुंडे यांच्या विरोधात प्रचार करताना दिसत होते, त्याच अजित पवार यांना पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी अक्षरशः हार तुरे घालून, कारण ते युतीमध्ये आहेत आणि निश्चितच ते एक मोठं नाव, मोठं वलय पंकजा मुंडे यांच्या समवेत बघायला मिळालं. तर अजित पवारांनी या ठिकाणी ताकद लावलेली आहे, त्यांचा जो नेटवर्क आहे तो नेटवर्क पंकजा मुंडेंसाठी काम करतोय. त्याचबरोबर आणखी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट जी घडली प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यामध्ये, ती म्हणजे उदयनराजे भोसले यांनी शेवटची सभा घेत अगदी भावनिक आवाहन जनतेला केलं आणि तेच भावनिक आवाहन जनतेला एकूणच काय तर मराठा समाजातील बांधवांना आकर्षित करण्यासाठी फार महत्त्वाचं होतं आणि ती शेवटची खेळी पंकजा मुंडे यांनी खेळली होती. या उलट आपण जर प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यातला काही गोष्टी जर पाहिल्या तर बजरंग सोनवणे हे देखील कुठेच कमी पडले नाही. बजरंग सोनवणे यांनी देखील शेवटची सभा ही शरद पवारांची आपल्यासाठी बीडमध्ये ठेवली आणि या सभेत जो मास्टर स्ट्रोक पवारांनी खेळलाय तो मास्टर स्ट्रोक अत्यंत महत्त्वाचा आहे. आता त्यांनी काय मास्टर स्ट्रोक खेळलाय तर निश्चितच त्यांनी मराठा आरक्षण या मुद्द्याकडे पुन्हा एकदा आपलं लक्ष केंद्रित केलं. ते कसं तर मनोज जरांगे असतील किंवा इतर कोणी असतील तर त्यांना मदत केली पाहिजे असं जाहीर आवाहन शरद पवारांनी बीडच्या सभेमधनं केलं. आता त्यांनी त्याला एक वेगळं स्वरूप देण्याचा प्रयत्न केला की जे जनतेसाठी काम करतायत, गरिबांसाठी काम करतायत, गोरगरिबांसाठी काम करतायत, असे मग मनोज जरांगे असतील किंवा इतर कोणी असेल त्यांना आपण मदत केली पाहिजे, त्यांना सहकार्य केलं पाहिजे असं म्हणत त्यांनी आपला हुकमी एक्काच शेवटच्या क्षणाला वापरला असं आपण या ठिकाणी निश्चित म्हणू शकतो. ही ती सभा आहे. या सभेमधनं शरद पवारांनी मनोज जरांगे पाटील यांचं नाव घेत अगदी शेवटच्या क्षणाला बार उडवून दिला होता आणि अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष इकडं लागलेलं होतं. त्यामुळे निश्चितच हे कुठेतरी परसेप्शन क्लिअर झालेलं आहे की मराठा समाज हा खूप मोठ्या प्रमाणात बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या पाठीशी उभा राहिला आहे आणि ओबीसी समाज तसेच मुस्लिम समाज आणि इतर समाज हा पंकजा मुंडे यांच्या पाठीशी उभा राहिला आहे, असं परसेप्शन या ठिकाणी क्लिअर झालं. तर मंडळी, आता थोडक्यात आपण जी व्हायरल झालेली यादी आहे त्या यादीच्या संदर्भाने जाणून घेऊ. ॲक्च्युली ती ऑफिशियल किंवा अधिकृत यादी नाही आहे, परंतु मतदारसंघामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात ती यादी व्हायरल होती आहे, त्यामुळे आपण केवळ त्याच्यावरती एक नजर टाकण्याचा प्रयत्न करू. तर गेवराईमधनं एकूण मतदान 2,69,591 झालं आहे. त्यापैकी भाजपला म्हणजे पंकजा मुंडे यांना 35% मतदान होऊ शकतं, तर राष्ट्रवादीला 65% मतदान हे गेवराईमधनं होऊ शकतं. गेवराई हा मनोज जरांगे पाटील तसेच मराठा बहुल भाग आहे, त्यामुळे निश्चित इथे टक्केवारी ही वाढवलेली आपल्याला सांगता येते. आता हा वैयक्तिक अंदाज आहे, हा कदाचित फेवरमधलाही अंदाज असू शकतो, हा गृहीत धरू नये किंवा हाच होईल असंही समजू नये, हा फेवरमधलाही असू शकतो. तर माजलगावमधनं 2,42,497 इतकं मतदान झालं आहे, त्यातलं 38% हे भाजपला होईल तर 62% हे राष्ट्रवादीला होईल असा अंदाज सांगतोय. परळीमधनं मात्र भाजपला जास्त मतदान होईल असं सांगितलं जातं आहे, 2,32,000च्या आसपास मतदान झालं आहे, तर 70% मतदान हे भाजपला होईल तर 30% राष्ट्रवादीला होईल असा हा चार्ट सांगतोय. तर केजमधनं 2,62,000च्या आसपास झालं आहे, तर इथे 50-50%मध्ये सामना सुटेल असं सांगितलं जातं आहे. भाजपला 49% तर राष्ट्रवादीला 51% मतदान होईल असं सांगितलं जातं आहे. बीड शहरामधनं 2,40,000-42,000च्या दरम्यान मतदान झालं आहे, त्यापैकी 49%, माफ करा 40% हे भाजपला होईल आणि 60 ते 65% दरम्यान राष्ट्रवादीला होऊ शकतं असा अंदाज व्यक्त केला जातो आहे. आणि त्याचबरोबर आष्टीमधनं 2,80,000च्या दरम्यान मतदान झालं आहे, तर 60% हे भाजपला होईल आणि 40% हे राष्ट्रवादीला होईल. तर या ठिकाणी देखील आष्टी आणि परळी हे दोन विधानसभा मतदारसंघ सोडले तर भाजप पिछाडीवर राहील आणि राष्ट्रवादी आघाडीवर राहील असं हा वैयक्तिक अंदाज सांगतोय. परंतु आता येणारा निकाल हा उद्याच आहे, त्यामुळे निश्चितच हा या निकालामध्ये काय तथ्य आहे किंवा नाही आहे हे आपल्याला उद्या कळणार आहे. परंतु ही जी व्हायरल पोस्ट आहे आणि पंकजा मुंडे यांच्यासाठी लीडचा जर का आपण विषय केला तर तो आष्टी, त्यानंतर परळी आणि राहिलं बीड शहर या भागातून पंकजा मुंडे यांना लीड मिळू शकते आणि केजमध्येही त्यांचं नेटवर्क चांगलं आहे, तर या ठिकाणाहून पंकजा मुंडे ह्या लीड घेऊ शकतात. तर बजरंग सोनवणे हे गेवराई, त्याचबरोबर माजलगाव आणि बीड शहर या भागातून लीड घेऊ शकतात असा अंदाज हा वर्तवला जातोय. आता उद्या नेमकं काय होणार आहे, कुणाला कुठनं लीड मिळणार आहे याचे अधिकृत आकडे तर जाहीर होणारच आहे, पण तत्पूर्वी हा एक अंदाज आहे. हा तुम्हाला कसा वाटतोय तुम्ही कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.